अंजली दमानिया यांचं ते ट्विट आणि ट्विट झाल्यानंतर अगदी खरं ठरलं. वाल्मिक कराड हा पुण्याला एका व्ही आय पी गाडीमध्ये गेला आणि C C T V footage समोर आलं. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये वाल्मिक कराड हा एका हॉटेलमध्ये जेवला, एका पेट्रोल पंपावरती त्याने पेट्रोल भरलं आणि थेट पुण्याकडे रवाना झाला. आणि हीच गाडी आहे जी वाल्मिक कराडला सी आय डीच्या ऑफिसमध्ये घेऊन आली होती. याच वाल्मिक कराडला सी आय डीकडे जेव्हा आणलं गेलं तेव्हा तो या गाडीमध्ये आला आणि ती गाडी नंतर कुठे गेली याचं कोणाला ठाव नाही, परंतु पोलिसांनी ही गाडी जप्त केली होती. याच गाडीमध्ये वाल्मिक कराडला आणलं गेलं होतं. या गाडीमुळे वाल्मिक कराड अजून अडचणीत सापडला आहे. वाल्मिक कराडचे नवनवीन रोज काहीतरी अपडेट येत आहे. काल एक C C T V footage समोर आला आणि आज देखील एक C C T V footage समोर आला. वाल्मिक कराडचे पाय अजून खोलात जाताना दिसत आहे. वाल्मिक कराडने जे कृत्य केलं आहे त्याचे आता पाठपुरावे हे समोर येत आहेत. वाल्मिक कराडला काही नेत्यांकडून वाचवण्याचा प्रयत्न होत आहे, तर वाल्मिक कराडचे हे C C T V footage मात्र भक्कम पुरावे म्हणून समोर येत आहेत. वाल्मिक कराडला ज्या गाडीत आणलं होतं त्या गाडीत वाल्मिक कराड पुण्यामध्ये नेमकं कसा आला? वाल्मिक कराडला देवदर्शनासाठी अक्कलकोटला गेला, कधी नाशिकला गेल्याचं कळतंय. मग हीच गाडी त्यांनी वापरली होती का? मग ही गाडी पोलिसांना कशी निदर्शनात आली नाही? वाल्मिक कराड अखेर सरेंडर झाला, परंतु वाल्मिक कराडचं लोकेशन हे पोलिसांना कसं कळलं नाही? मग हीच गाडी जेव्हा वाल्मिक कराडला सी आय डीच्या कार्यालयात घेऊन आले होते तो व्यक्ती कोण होता याची देखील अजून तपासणी झाली नाही. मग गाडी ही तर पकडली गेली, परंतु गाडीचा ड्रायव्हर कोण होता? इतक्या दिवस वाल्मिक कराडला घेऊन फिरणारा तो ड्रायव्हर कोण? मग वाल्मिक कराड सी आय डीला कसा सरेंडर झाला हा अजून प्रश्न पडतोय. मग वाल्मिक कराडला ही गाडी व्ही आय पी कोणी दिली? ही गाडी कोणाच्या नावावर आहे? कोणत्या मंत्र्याची आहे का? हा अजून प्रश्न जनतेलाच पडला आहे. परंतु पुढे काय होणार हे मात्र नक्की दुर्दैवी घटना असणार आहे, कारण वाल्मिक कराडचे नवनवीन पुरावे सापडत आहेत. हा C C T V footage आज सकाळी मीडियाने सादर केला. तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.